Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
जय देवी जय देवी मंगलमूर्ती माता, तुझ्या चरणी वंदन करतो, रक्षा कर सर्वत्र. शक्तीची उपासना, भक्तीचा उत्सव आणि नवरात्रीच्या या मंगलमय काळात महाराष्ट्रातील प्रत्येक देवस्थान तेजोमय होतं. नमस्कार, मी साक्षी, News 24 Sahyadricha सर्व प्रेक्षकांना नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. उत्सव नवरात्रीचा महिमा नवदुर्गेचा या आमच्या नवरात्री विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत भक्तिभावानं उजळलेलं आणि आख्यायिकेने समृद्ध असलेलं आई यल्लमा देवीचं मंदिर आणि तिचा महिमा, तिच्या जन्माची कथा. आई यल्लमा देवीचं मंदिर कोकण पट्ट्यात वसलेलं प्रसिद्ध देवस्थान मानलं जातं. समुद्रकिनारी वसलेल्या या मंदिराला स्थानिक मच्छीमार, कोळी व आगरी समाजाचं विशेष महत्व आहे, कारण ही देवी त्यांची कुलस्वामिनी आहे आणि त्यांच्या उपजीविकेची रक्षक मानली जाते. आई यल्लमा देवीचं दर्शन घेतल्याशिवाय मच्छीमार समुद्र प्रवासासाठी निघत नाही अशी लोकश्रद्धा आहे. यल्लम्मा इल्लम्मा पाव माझ्या नवसाला असा जयघोष गावोगावी घुमत असतो. यल्लमा देवीची आख्यायिका अतिशय रंजक आहे. लोककथेनुसार प्राचीन काळी समुद्रकिनारी वसलेल्या गावात एक साध्वी श्री राहत होती. ती परमभक्त होती आणि नेहमीच आदिशक्तीचं स्मरण करीत असत. एकदा गावावर भयंकर आपत्ती आली. समुद्रात वादळ, लाटा, रोगराई, लोक हवालदिल झाले. तेव्हा त्या साध्वीने कठोर तपश्चर्या केली आणि मातेची आराधना केली. भक्तीने प्रसन्न होऊन देवी प्रकट झाली आणि म्हणाली, मी या गावाचं रक्षण करील, समुद्रावर जाणाऱ्या प्रत्येकाला माझा आशीर्वाद लाभेल, पण तू मला इथंच वसव आणि नित्य पूजा कर. असं म्हणतात की त्या क्षणापासून देवी यल्लमा या नावाने गावात पूजली जाऊ लागली. यल्लमा या शब्दाचा अर्थ आई, आधार आणि रक्षण करणारी शक्ती असा घेतला जातो. आई यल्लमा देवीचं मंदिर साधं दगडी बांधकाम असलेलं असून गाभाऱ्यातील मूर्ती अतिशय प्रभावी आहे. काळ्या पाषाणातील मूर्तीवर नेहमीच हळदी कुंकवाचा शिडकाव झालेला असतो. देवी समोर दीपमाळ व मोठे सभामंडप आहेत. भक्त देवी समोर नारळ, फुले, नवसाचा शिरा, पोळीचा प्रसाद अर्पण करतात. विशेष म्हणजे समुद्र प्रवास सुरक्षित व्हावा यासाठी मच्छीमार देवीला हळद नारळ अर्पण करून होडी समुद्रात नेतात.
नवरात्रीत या मंदिरात प्रचंड गर्दी होते. गावगावचे लोक एकत्र येऊन आई येल्लम्मा देवीची जत्रा मोठ्या उत्साहात साजरी करतात. ढोल ताशाचा गजर, लेझिम पथक, कोळी समाजाचे पारंपरिक नृत्य आणि देवीच्या पालखीच्या मिरवणुका यामुळे संपूर्ण परिसर भक्तिभावाने उजळून निघतो. रात्रभर भजन कीर्तन, देवीच्या महिमांचं गाणं आणि अखंड आरती यातून देवीची भक्ती भक्तांना अनुभवायला मिळते. नवरात्रीत देवी समोर नवस फेडण्यासाठी खास पूजा व हळदी कुंकवाचा सोहळा आयोजित केला जातो. भक्तांचा ठाम विश्वास आहे की आई येल्लम्मा देवीवर श्रद्धा ठेवली तर समुद्र प्रवास सुरक्षित होतो, मासेमारीत यश मिळतं आणि घरातील संकट दूर होतात. अनेक भक्तांच्या मते आई येल्लम्मा देवीची कृपा लाभली तर कुटुंब सुख समृद्धीने नांदतं आणि जीवनातील अडथळे आपोआप दूर होतात. आई येल्लम्मा देवी ही केवळ मच्छीमार समाजाची देवी नाही तर समुद्रकिनारी वसलेल्या प्रत्येक गावाची रक्षक आहे. नवरात्रीच्या या पावन काळात तिच्या चरणी नतमस्तक होऊन प्रत्येक भक्त आपल्या जीवनात धैर्य, समृद्धी आणि शक्ती घेऊन जातो. चला तर आपण सर्व मिळून एकच जयघोष करूया, जय आई येल्लम्मा माता. प्रेक्षको, तर ही होती महती येल्लम्मा मातेची. उत्सव नवरात्रीचा महिमा नवदुर्गेचा या आमच्या विशेष कार्यक्रमात आपण इतरही देवींचा महिमा पाहणार आहोत. आज या भागामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.